पुढची येते एक मोठी ब्रेकिंग न्यूज नगरमधनं. अहमदनगरमध्ये खाजगी बसला भीषण आग लागलेली आहे. निर्मळ पिंपरी इथे हॉटेल समोर बसला आग लागले. जेवणासाठी ही बस थांबलेली होती, त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र आगीमध्ये संपूर्ण बस जळून खाक झालेली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी Harish Dimote यांच्याकडनं. हरीश, नेमकं काय कारण सांगितलं जातंय? शॉर्ट सर्किट सांगितलं जातंय का तीव्र उन्हामुळे बसमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली?
तुषार, काही वेळापूर्वीची ही घटना आहे. राहता तालुक्यातल्या निर्मळ पिंपरी गावात असलेलं हॉटेल साई आदर्श या ठिकाणी पुण्याहून राजस्थानकडे निघालेली एक खाजगी बस जी आहे ती प्रवाशांना जेवणासाठी ती थांबलेली होती आणि त्या ठिकाणी सगळेजण जेवण करण्यासाठी खाली उतरले आणि प्रवासी एका बाजूला जेवण करत होते हॉटेलमध्ये. त्याचवेळी या बसमध्ये आग लागली. ही आग कशामुळे लागली हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. मात्र तीव्र ऊन आहे आणि त्यात बस तापलेली होती आणि त्यात शॉर्ट सर्किट झालेलं असावं, त्यातनं या बसला आग लागली. भीषण अशी आग लागली आणि बस जळून जवळपास खाक झालेली आहे. अग्निशमन दल आता घटनास्थळी पोहोचलेला आहे आणि बस विझवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र तुषार, आपण जर बघितलं तर चालू गाडीमध्ये जर आग लागली असती तर खूप मोठी जीवितहानी झाली असती. सुदैवानं हे सगळे लोक बसमधून खाली उतरलेले होते.
अगदी खरे हरीश, तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं तीव्र उन्हामुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय.
आणि जेवण.
मात्र बसमध्ये कोणीही नव्हतं, त्यामुळे मोठी जीवितहानी टळलेली आहे. धन्यवाद हरीश तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.